ओम शांती. आज आहे 26-३-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही बाबांचा हात पकडला आहे. तुम्ही गृहस्थ जीवन जगत असताना देखील बाबांची आठवण करता करता तमोप्रधानापासून सतोप्रधान बनाल. प्रश्न आहे, तुम्हा मुलांमध्ये कोणता उल्हास असायला पाहिजे? तख्तनशीन बनण्याची विधी काय आहे? उत्तर आहे, सदैव हा उल्हास राहावा की ज्ञानसागर बाबा आम्हाला रोज ज्ञान रत्नांच्या थाळ्या भरभरून देत आहेत. जितके योगामध्ये राहाल तितकी बुद्धी कांचन होत जाईल. ही अविनाशी ज्ञान रत्नेच सोबत जातात. तख्तनशीन बनायचे असेल तर मात पित्याला पूर्णपणे फॉलो करा, त्यांच्या श्रीमतानुसार चाला, इतरांनाही आपसमान बनवा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, जे देहधारी विचित्र आहेत त्या बाबांशी प्रीत ठेवायची आहे. कोणत्याही देहधारीच्या नावारूपामध्ये बुद्धी अडकू द्यायची नाही. मायेची चापट लागू नये याची काळजी घ्यायची आहे. दुसरा पॉइंट आहे, जो ज्ञानाच्या गोष्टी सोडून दुसरे काहीही ऐकवत असेल तर त्याचा संग करायचा नाही. फुल पास होण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. काट्यांना फूल बनविण्याची सेवा करायची आहे. आजचे वरदान आहे, एक बाबा दुसरा न कोई या स्मृतीद्वारे बंधनमुक्त योगयुक्त भव. स्पष्टीकरण आहे, आता घरी जाण्याची वेळ आहे, त्यामुळे बंधनमुक्त आणि योगयुक्त बना. बंधनमुक्त अर्थात लूज ड्रेस, टाईट नाही, ऑर्डर मिळाली आणि सेकंदामध्ये गेला. असे बंधनमुक्त योगयुक्त स्थितीचे वरदान प्राप्त करण्यासाठी नेहमी हा वायदा लक्षात राहावा की एक बाबा दुसरा न कोई. कारण घरी जाण्यासाठी किंवा सतयुगी राज्यामध्ये येण्याकरिता या जुन्या शरीराला सोडावे लागेल. तर चेक करा, असे एव्हर रेडी बनले आहात की अजूनही काही दोऱ्या बांधलेल्या आहेत? हे जुने शरीर टाईट तर नाही आहे? स्लोगन आहे, व्यर्थ संकल्परूपी एक्स्ट्रा भोजन करू नका, म्हणजे स्थूलपणाच्या आजारापासून वाचाल. ओम शांती.